नमस्कार मित्र हो, आज आम्ही आलेलो आहे पुणे युनिव्हर्सिटीमध्ये. मस्त <laughs> ऑफिसला आमच्या सुट्टी आहे, यांच्या शाळेला सुट्टी आहे आणि याच्या पण शाळेला सुट्टी आहे.
हॅलो.
पोहे पोहे कुठे आहे पोहे? हा, नाश्ता पार्सल घेतलाय मस्त, आता फिरतोय बढियापैकी, आहे की नाही? छान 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 छान.
हॅलो हॅलो
कसं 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 कसं
बोलो हॅलो
<laughs> असं नाही करायचं.
हॅलो
आपल्याला कोणीतरी बघतंय बघ, आता आपला व्हिडिओ आहे ना, हा कोणीतरी बघणार आहे, ठीक आहे. मग तिथं काय बोलायचं? हॅलो,
हॅलो बोलो बोलो बोलो.
नमस्कार बोल सगळ्यांना.
नमस्कार
हा तसं नाही, हात जोडून नमस्कार कर सगळ्यांना.
नमस्कार
असं कसं बोलतो नमस्कार?
नमस्कार
हा असं बोलायचं, ठीक आहे, ओके.
नमस्कार.
लाईक करा म्हणा.
लाईक करा,
काय करा?
लाईक
त्यांना बोल ना लाईक करा म्हणून.
लाईक करा.
हम्म.